नमस्कार. ज्या त्यांची कप साईज मोठी आहे आणि त्यांना कटोरी पण नको आहे, ब्लाऊजला टोकं पण आलेली नको आहे आणि बोटनेकमध्ये जर हे ब्लाऊज शिवायचं आहे तर आपण फोरटक्समध्ये ह्या ब्लाऊजचं पॅटर्नचं कटिंग कसं करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतला आहे. नेहमीच्या पद्धतीने आपल्याला मागचा भाग पुढचा भाग इथे सोबत काढायचा आहे. आता आपण हे फोरटक्स ब्लाऊज शिवतोय, पण छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर सुरुवातीला इकडनं आपल्याला 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे. सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी आहे. हे अंतर सोडल्यामुळे छातीच्या भागात छान खोलगट पफ तयार होतो आणि ब्लाऊज पुढच्या बाजूने असं दबकं बसकं दिसत नाही. नाहीतर काय होतं, आपण जर हे अंतर सोडलं नाही तर समोरून बघताना हे ब्लाऊज असं दबकं दिसतं, तसं दिसू नये त्याच्यासाठी आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. आता हे आज आपण हे 38 छातीच्या मापाचं बनवतोय. त्यासाठी ब्लाऊजची उंची घेतली 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 14 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून अंतर आलं 15 इंच. आता आपल्याला हे सगळं बोटनेक चार्टनुसार मापं टाकायचे आहे. मग शोल्डर जेवढं तेवढंच मुंड्याचं माप घ्यायचं आहे. आता आपण शोल्डर घेणार आहोत 6.75 इंच आणि मुंडा घ्यायचा पण आहे 6.75 इंच. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंड्याची मापं वाढत असतात हे लक्षात घ्या. आज आपण हे बोटनेकमध्ये कटिंग शिकतोय. मुंडा घेतला 6.75 इंच, हे अंतरपट्टीने जोडून घेते. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 38 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 9.5 इंच आणि यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेते. कमर घेराचं अंतर याच्यामध्ये घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. त्यानंतर मुंढ्याचे आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून इकडे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं. हे मार्किंग वरती शोल्डर पर्यंत जोडून घ्यायचं. मुंढ्याचे आकार देण्याची ही सोपी पद्धत आहे, पूर्ण हात वरतीपर्यंत नेण्याची गरज नाही. मग ह्या आतल्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पॉइंट मॅच करत फक्त ह्या कोपऱ्यात आकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार आणि ह्या पॉइंट पासून 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि आतल्या रेषेसाठी हात जोडायचा. हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार दोन. त्यानंतर आपल्याला गळाखोली घ्यायची आहे 4 इंच. गळाखोलीचं अंतर पण आहे असंच घ्या. कधी कधी काय होतं, आपण बोटनेक घेतो, गळाखोलीचं अंतर जर कमी केलं ब्लाऊज खेचल्यासारखा होतो, तसं होऊ नये त्यामुळे गळाखोलीचं अंतर 4 इंचापर्यंत घ्या, 3.75 4 इंच घ्या. शोल्डरची पट्टी जर मोठी करायची असेल तर अर्धा पाव इंचाचा तुम्ही इथे बदल करू शकता. गळ्याची उंची आहे 4 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 4.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करते. मागचा पुढचा याचा गळा सेम आहे.
आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. आता इकडनं मी मार्किंग केलं 3 इंचावर आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडनं मार्किंग केलं 2.5 इंचावर. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये संपूर्ण पॅटर्न आपलं रेडी होतं. फक्त कपड्यावर हे पॅटर्न वाढवावं लागतं. तर वाढवायचं कुठे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला वाढवायचं कुठे हेही लक्षात येणार आहे. इथून वरती पुन्हा अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि आपल्याला हा योगपट्टीसाठी अलगद असा खालून आकार द्यायचा आहे. म्हणजे ही योगपट्टी छातीवर चढत नाही. कप साईज जास्त जर असेल तर बऱ्याच वेळेस काय होतं, छाती आपली योगपट्टीत जाते, मग समोरून बघताना ब्लाऊज आपला व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे हा खोलगट आकार द्या छोटासा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी छान बसेल. मग गळ्यापासून हे अंतर जे आपण इकडे 1.5 इंच वाढवलेलं आहे हे तिरकस जोडून घ्यायचं. ब्लाऊज शिवणाला वेळही कमी लागतो. पॅटर्न कटिंगची पद्धतही सोपी आहे आणि शिवणाची पद्धत याची सोपी आहे. मग ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा छातीचा 10वा भाग. आता 38 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 4 इंच आणि उभा टक्स आपल्याला हा शिवायचा आहे 2 इंच. आता ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 2 इंच करायचं आहे, कारण आपण इकडे शिलाई मार्जिन सोडलेला आहे, त्यामुळे हा टक्स आपल्याला जास्त शिवायचा, जेणेकरून आपला इथे खोलगट पफ अगदी सुंदर तयार होतो आणि टोका आल्यासारखं पण ह्या ब्लाऊजला दिसत नाही. मग ह्या पॉइंट पासून इकडे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं. हा झाला काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स. हा शिवताना अर्धा इंच शिवायचा, याचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं अर्धा इंच. त्यानंतर ह्या पॉइंट पासून इकडे 1.5 इंचावर मार्किंग करायचं तिरकस आणि हा झाला फिटिंगच्या बाजूचा टक्स. हा आपल्याला 0.25 इंच शिवायचा. आता हा टक्स शिवत असताना ह्या असं सरळ पासून तुम्ही खाली कुठेही शिवू शकता, पण सरळ अंतरापासून वरती नाही शिवायचं आहे. जर तुम्ही वरच्या बाजूला याचं असं तिरकस शिवण केलं तर तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही, ते मुंड्यामध्ये ब्लाऊजला घोळ पडेल. त्यामुळे हा टक्स शिवताना अर्धा ह्या सरळ अंतरापासून असा खाली तुम्ही तिरका कोणत्याही भागात इथे शिवू शकता. त्यानंतर मुंढ्यातलं टक्स शिवताना ह्या पॉइंट पासून इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि हा टक्स अशा पद्धतीने आतल्या मुंड्यापर्यंत जोडायचा आणि हा टक्स आपल्याला शिवायचा 0.25 इंच. हे दोन्ही टक्स आपल्याला 0.25-0.25 इंच शिवायचे आहे. फिटिंगचा आणि मुंढ्यातला टक्स 0.25-0.25 इंच शिवायचा, हा 2 इंच आणि हा अर्धा इंच शिवायचा आहे. आता याचं कटिंग करून घेऊया, मग कपड्यावर वाढवायचं कसं ते पण बघूया. आपली कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. ब्लाऊज मधला किचकटपणा सगळा काढून टाकलाय. तुम्हाला कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाहीये, डायरेक्ट पॅटर्न बनवायचा आहे, कपड्यावर ठेवून कटिंग करून ब्लाऊज शिवायचा आहे. सगळ्या मापांचे व्हिडिओ पण आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण जे हे 1.5 इंच अंतर वाढवलेलं होतं हे फक्त पुढच्या भागासाठी आहे. आपल्याला इथे खोलगट पफ छान बसावा, ब्लाऊज अंगात परफेक्ट बसावा, त्याच्यासाठी आपण हे अंतर वाढवलेलं आहे. मग हे जे वाढवलेलं अंतर आहे ते मागच्या भागात आपल्याला नकोय, ते आपण काढून टाकणार आहोत. घडीचं पेपर घेतल्यामुळे आपलं कमी वेळात पेपर पॅटर्न तयार होतं, त्याच्यासाठी आपण इथे हे 1.5 इंच अंतर वाढून घेतो, म्हणजे मागच्या भागात पण हे निघतं, त्यामुळे हे आखून आपल्याला काढून टाकायचं आहे. तुम्ही पॅटर्न बनवताना वर्तमानपत्राचा वापर केला तरी चालेल. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे पेपर पॅटर्न परफेक्ट बनवा, ब्लाऊज शिवणाला सोपं आहे. आणि ब्लाऊजचं शिवण करताना अर्धा इंचापेक्षा जास्त कपडा कधीही दाबायचा नाही. त्यानंतर पुन्हा इथे गळा खोलीचं अंतर, गळा आहे 4 इंचाचा, 4 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 4.25 इंच, 4.5 इंच सॉरी, हा अंतर बॉक्स बनवून घेते. गळे तुमच्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची 4 इंचापेक्षा कमीच असावी. जेवढा छोटा गळा म्हणजे तो बोटनेक ब्लाऊज तयार होतो. त्यानंतर खालचा टक्स आपण आडवा 4 इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स आपण 5.5 इंचाचा घेणार आहोत. छोटा गळा असेल तेव्हा टक्स हा मोठा घ्या, म्हणजे ब्लाऊज तुमचं ह्या भागामध्ये अगदी छान बसतं. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. याचं कटिंग करून घेऊया. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे, लक्षात घ्या. हे झालं मागच्या भागाचं आपलं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार पहिले कापूया, कारण आपण इथे दोन्ही मुंड्यांचे आकार दिलेले होते. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. हे जे वाढवलेलं आहे हे तिरकस कट करायचं, योगपट्टीचं कटिंग करायचं. हे जे खालून आपण गोल आकार दिलेला आहे ते कटिंग करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपलं हे पॅटर्न तयार झालं. पण हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला शिलाई कपड्यावर हे ब्लाऊज जर वाढवायचं राहून गेलं तर तुमचं ब्लाऊज फिटिंगला कमी जास्त होईल. त्यामुळे तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढा ही बाजू आणि ही बाजू पूर्ण ह्या पॉईंटपासून इथपर्यंत, ह्या पॉईंटपासून इथपर्यंत पाव ते अर्धा इंचापर्यंत कपडा वाढवायचा आहे. जर आपण वाढवला नाही आणि हे डायरेक्ट समजा असं शिवण केलं तर हा कपडा वरती चालला जाईल. मग ज्यावेळेस आपण मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करणार, फिटिंग करताना हा असा अर्धा ते 1 इंचाचा एवढा फरक पडेल. तो फरक पडू नये त्यासाठी आपल्याला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढा लावायचा, वाढवायचा, म्हणजे आपलं फिटिंग प्रॉपर हे दोघं भाग तंतोतंत मॅच होणार आहे. हे अशा पद्धतीने कटिंग करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा. आज आपण हे 38 छातीच्या मापाचं शिकलो आणि सर्व मापांचे पण व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार तुमच्या मापाचं ब्लाऊजचा व्हिडिओ शोधा, त्यानुसार ब्लाऊज कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.